कपिल पाटील फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या शुभहस्ते भिवंडी तालुक्यातील मानकोली या ठिकाणी पार पडले. भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये तब्बल पन्नास लाख रुपये किमतीची पारितोषिक विविध गटांमधील विजेत्या संघांना दिले जाणार आहेत. तब्बल एकावन्न बाईक व दोन कार या बक्षीस म्हणून विजेत्यांना संघांना दिल्या जाणार आहेत. बारा दिवस आणि रात्र अशा दोन्ही सत्रात खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धेसाठी ठाणे रायगड जिल्ह्यातील तब्बल शहाण्णव ग्रामीण सह सहभागी होत असून त्यासोबतच राष्ट्रीय स्तरावरील आठ संघ व चाळीस वर्षावरील फोर्टी प्लस या गटामध्ये चाळीस संघ असे एकूण एकशे चव्वेचाळीस संघ या स्पर्धामध्ये सहभागी होत आहेत. या कार्यक्रमादरम्यान कोनगाव येथील शिवचेरोबा सामाजिक संघटनेचे राजू हेंदर म्हात्रे यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला. त्याचे गणेश नाईक यांनी स्वागत केले.
सन्माननीय नामदार गणेश नाईक साहेब.
स्टँड आहे. तदनंतर मुख्यमंत्री देवेंद्र हा शुभ सन्मान स्वागत इथे केलं जात आहे. सन्मान चिन्ह देऊन आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेब आणि कपिल पाटील साहेब यांचा हा शुभ सन्मान या व्यासपीठावर गणेश नाईक साहेबांच्या शुभ उपस्थितीमध्ये होतोय. त्यांना संपर्क प्रमुख भिवंडी योगेश मुकुंद मुकादम संक संपर्क प्रमुख कोण या पदी त्यांची नियुक्ती केली जात आहे. शैलेश सूर्यकांत गणेश नाईक साहेब.
आहे. याची नोंद घ्या. नवीन बॅटर यतीश लॉक करायचा होता, परंतु बॅटच्या थोडासा आतमध्ये लागलाय. स्क्वेअर लेगला फिल्डर आहे, मात्र एक धावा. त्याचं स्वागत आहे. माजी केंद्रीय राज्य यांच्या सन्मानासाठी या स्पर्धेचं आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुढचा ball right arm over the wicket, left arm round the wicket, left arm गोलंदाज आहे. यावेळेला मोठा फटका ऑन साईडला स्क्वेअर लेगला क्लिअर करत असताना बॉल सीमा पार.
या सगळ्या मंत्रीमध्ये सगळ्यात बिंदास मंत्री कोण आहे? गणेश नाईक. माझा चेहरा कधी कोणी टेन्शन ते बघितले? सकाळ असू दुपार संध्याकाळ, नो प्रॉब्लेम. कारण ही टेम्पररी पद असतं, अलवावरचं पाणी आहे. आमदारकी नामदारकी हे आज आहे आणि उद्या नाही. पण तुम्ही आम्ही जी माणुसकी कमवली ती कोणी आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. ती तुमची आमची स्वतःची असते. त्या गोष्टीला कोणी चोरू शकत नाही, हिरा-, हिरावून घेऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, कपिल पाटील राजकारणाच्या कुठल्या क्षितिजावर असेल ते मला नाही माहिती, पण कपिल पाटीलला पूर्ण ताकद देण्याचं काम गणेश नाईक करणार आहे. आणि गणेश नाईक ही ताकद ही कपिला माहिती आहे, जे मनात आणले ते केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अहंकार नाहीये, विनम्रता सांगतो, कारण दृढ निश्चय. शारीरिक शक्तीपेक्षा मानसिक शक्ती फार महत्वाची असते आणि मानसिक शक्तीला पावित्र्य येतं शुद्ध मनातून. आपल्या आयुष्यात स्वप्नात सुद्धा दुसऱ्याच्या वाईटाचा आपण विचार करत नाही. मी कपिलला एक सांगितले, कधी तुला जे माणसं आवडत नाही त्यांचा नावाचा उल्लेख नाही करायचा. मी परंतु माझ्या मनात जी गोष्ट होती ती पुरी होते. आणि मी आपल्या आपल्या गावठी हेकड बोलतो, हेकड काय बोलतात, हेकड, त्याला हेकडी, पण त्याला जिद्दी म्हणतात, त्याला म्हणजे जिद्दी. एक एक खोर आपल्या गावठी भाषेत होतं हट्टी, एक एक. आणि कपिलला ज्या वेळेला जिल्हा परिषदचा सभापती बनवलं त्याला बऱ्याच लोकांची इच्छा नव्हती आणि फार मोठे मोठे या ठाणे जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचा प्रभाव होता असे लोक होते ना कपिल. पण मी त्यांना सांगितलं तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतो. आणि त्यावेळेला कपिलला जिल्हा परिषदचा सभापती बनवलाच. कपिलला जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्यावेळेला सुद्धा भल्या भल्या लोकांचं करत होतं. म्हणजे ते किती आता आता नाव सांगितलं तुम्ही सांगाल की आता लाग आग लावली, तशा आग लागलेला आगीला आम्ही घाबरत नाही. पालकमंत्री पदाच्या फार वादविवाद होतात महाराष्ट्रामध्ये. पालकमंत्री पद या नावाखाली इतका बोबा बोंब आहे की या ठाणे जिल्ह्याचा मी तीनदा पालकमंत्री होतो, इन्क्लुडिंग पालघर. म्हणजे त्या पालकमंत्री पदाचं कौतुक, मंत्री पदाचं कौतुक मला नाही. कधी कधी असं लोक म्हणतात नामी काफी आहे. काय बोलतो? नामी काफी आहे. आमदारकी असो नामदारकी असो त्याची कोणाला गरज नाही. ज्याला ज्यांचे हात स्वच्छ आहे, ज्यांचं मन स्वच्छ आहे, ते कुठल्याही परिस्थितीशी झुंज देऊ शकतात आणि जिंकू शकतात. हे बघा, कपिल पाटीलला माजी केंद्रीय राज्यमंत्री वगैरे चषक भरण्याची गरज नाही. कपिल पाटील चषक जरी नामदान केलं त्याचं म्हणजे टॅगलाईन, तरी कपिल पाटलाला ओळखणारा नुसतं काय म्हणजे ठाणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कपिल पाटलाला ओळखणारे राजकारणातले समाजकारणातले लोक आहेत. ही स्पर्धा दोन हजार पाचपासून सुरू झाली, वीस वर्ष सुमारे, आणि कणाकणानं ही जी काय इव्हेंट आहे हा कानाकोपऱ्यामध्ये पोचलेला आहे. समाजाचं एकूणच बळकटीकरण व्हावं, नुसते शरीराने तर मनाने सुद्धा तरुण वर्ग मजबूत व्हावा या उद्दिष्टानं कपिल पाटलांनी या स्पर्धा आयोजित करण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली की कपिल पाटलांना पुन्हा, तर भविष्यकाल कपिल पाटलांचं हे मी आत्मविश्वास सांगतो. कधीतरी जीवनामध्ये कधीतरी असा एक प्रसंग येतो, कधी अजाणतेपणी आपण बेसावध असताना आपल्याला कोणीतरी धक्का देतो आणि आपण पडतो, पण ते नेहमी पडण्यासाठी नाही. आता कपिल पाटील अलर्ट कॉशियस आहे, सतर्क आहे आणि कपिल पाटलाच्या पाठीमागं राजकारण एका बाजूला ठेवा, परंतु जी मित्रत्वाचं किंवा एका चांगल्या विचाराचं नातं म्हणून गणेश नाईक ताकदीनं कपिल पाटलाच्या पाठीमागे उभा आहे. जरी राजकारणामधून कपिल पाटलाला जरी काही ठिकाणी अपसेट व्हावं लागलं, परंतु समाज जीवनामध्ये कपिल पाटलाचा जो कद आहे, कद म्हणजे जो एकूण उभारी उंची ती कायम राहील आणि ती कायम राहण्यासाठी गणेश नाईक कपिल पाटलाच्या समेत राहील. कपिल
ज्या पद्धतीने आपण यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना प्रत्येक तालुक्यांमध्ये आपण जनता दरबार भरवत होतात, आता यापुढे आपला भिवंडी ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा मनोदय आहे का?
हे बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एक जनता दरबार झाला, नवी मुंबईत काल एक झाला, नवी मुंबईत दोन झाले, ठाणे जे शहरामध्ये एक झाला. आत्ता पुढची तारीख ठाण्याची मी जाहीर केलेली आहे, पालघरची केली, नवी मुंबईची केलेली आहे. तर फक्त तुम्हाला मी ती, तुम्ही माझा तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्या तारखा तुम्हाला एकूण एक तालुक्यात मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, तिकडे वसई, विरार, वाडा, मोखाडा, तलासरी, एकूण एक तालुक्यात नाही. मी पालकमंत्री असताना पंधरा या जिल्ह्याचा मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री हा गणेश नाईक होतो. पंधरा वर्ष पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला आहे आणि भविष्यकालामध्ये होईल की नाही मला शंका आहे. काय बोलतो मी? आणि शेवटी ज्यांना उभारी घ्यायची असते ती उभारी घेण्यासाठी फक्त परमेश्वराची कृपा असावी लागते आणि सच्छीलता असावी लागते आणि ती सच्छीलता मी विनम्रपणे सांगतो आमच्यामध्ये आहे. आणि हे महायुतीचं सरकार हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि राहिलेले पूर राहिलेले साधारण म्हणजे अडतीस मंत्री हे ताकदीनं पुढे सरसावतील आणि राज्याची प्रगती करतील असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ राज्याचे वनमंत्री <clears throat> पालघरचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वीही ते अनेकदा या स्पर्धांसाठी आलेले आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीही देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या स्पर्धेसाठी नेहमीच हजेरी लावतात, यावर्षीही लावणार आहेत. खऱ्या अर्थाने दोन हजार दोन साली सुरू झालेली ही स्पर्धा म्हणजे जशी जशी राजकारणात माझी प्रगती होत गेली तशी तशी या स्पर्धेची प्रगती होत गेली.
आणि जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेली ही स्पर्धा आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री या पदापर्यंत ही स्पर्धा पोचलेली आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे की ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त टेनिसच्या बॉलवर न खेळता आपल्या मुलांनाही ह्या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यानंतर I P L, कसोटी, वन डे अशा क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळावी, याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन खऱ्या अर्थाने केलं जाते. आणि एक आकर्षण असावं म्हणून प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये जे बक्षिसं दिली जातात त्या बक्षिसामध्ये वाढ होत गेलेली आहे. मागच्या वर्षी एकवीस एक एकतीस बाईक होत्या, यावर्षी एकावन्न आहेत, दोन कार आहेत, अजून आकर्षक बक्षिसं आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची रेलचेल ही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मी आपल्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.